नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी सहकार या विषयाच्या संदर्भात आज आपण फरक स्पष्ट करा ह्या प्रश्नाचा अभ्यास करणार आहोत आणि महत्त्वाचे प्रश्न या संदर्भात कोणते आहेत त्याविषयीची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, इयत्ता 12वी सहकार या विषयाची फेब्रुवारी 2024मध्ये होणारी जी बोर्डाची परीक्षा आहे त्याच्या संदर्भात 80-20 फॉर्म्युल्याचा एक आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि आज सहकार या विषयात प्रश्न चौथा फरक स्पष्ट करा हा जो प्रश्न आहे यामध्ये कोणते महत्त्वाचे फरक आहे की ज्यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे त्या फरकांविषयीची माहिती पाहूयात. पहिला फरक आहे सभासदांच्या संदर्भातला. बऱ्याच वेळेला फरक बोर्ड परीक्षेत विचारला गेलेला आहे, त्यामुळे या फरकाचा अभ्यास आपल्याला करून ठेवावा लागेल. क्रियाशील सभासद किंवा नाममात्र सभासद, नाममात्र सभासद किंवा सहयोगी सभासद या तिघांपैकी कोणत्याही दोघांवरती फरक विचारला जातो. यानंतर आहे दुसरा अध्यक्ष आणि सचिव किंवा अध्यक्ष आणि सहकारी आयुक्त व निबंधक. हे जे सचिव, अध्यक्ष, सहकार आयुक्त व निबंधक हे जे आहेत यांचाही फरक तयार होतो, तर हाही फरक आपल्याला अभ्यासायचा आहे. त्यानंतर काही कन्सेप्ट आहे जशा भाग, ठेवी, कर्जरोखे, कर्ज यांचाही फरक बोर्ड परीक्षेला येऊन गेलेले आहेत. म्हणजे भाग आणि ठेवींचा फरक असेल, भाग आणि कर्जरोख्यांचा फरक असेल किंवा ठेवी आणि कर्जाचा फरक असेल, तर कन्सेप्ट आहेत, समजून घ्या, लक्षात घ्या, यांचे फरक आपल्याला तयार करून ठेवायचे. त्यानंतर ठेवींचे जे प्रकार आहेत त्या ठेवींच्या प्रकारांवरती देखील फरक स्पष्ट करावरती क्वेश्चन विचारले गेलेले आहेत बोर्डाला आतापर्यंत. कुठल्याही दोन ठेवी या ठिकाणी देऊन फरक तयार होतो, जसं चालू ठेव, बचत ठेव किंवा बचत ठेव, मुदत ठेव. त्यामुळे ह्या संकल्पना व्यवस्थित अभ्यासून ठेवा, फरक आला तर तुम्हाला सहज त्याचे फरक लिहिता येतील. आणि ठेवींचा विचार केला तर ठेवींचा अभ्यास हा तुम्हाला अर्थशास्त्रात देखील आहे, तिथेही याच्यावरती फरक तयार होतात. म्हणजे आजचा अभ्यास केलेला तुम्हाला पुन्हा अर्थशास्त्रात देखील मदत करणार आहे. यानंतर पाचवा फरक आहे कार्यक्रम पत्रिका आणि इतिवृत्त पुस्तक यामधला फरक आहे. नेक्स्ट जाऊयात पुढचा फरक. यामध्ये सभांच्या संदर्भातला फरक आहे. मी इथं दोनच घेतलेले आहे, पण सगळ्या प्रकारच्या सभा अभ्यासून ठेवा. पहिली सर्वसाधारण सभा, विशेष सर्वसाधारण सभा आणि इतरही ज्या काही सभा आहेत तर त्याही फरकामध्ये कुठल्याही दोन सभेंच्या संदर्भातला फरक विचारला जाऊ शकतो. त्यानंतर 7 आहे ताळेबंद पत्रक आणि नफा तोटा पत्रक. नेक्स्ट 8, इथेही हा फरक जो आहे तो दरवर्षी विचारला जातो जवळपास, परंतु कोणत्या दोन घटकांवरती येईल सांगता येत नाही, म्हणून तिघांचाही अभ्यास करून ठेवायचा असतो. जसं नागरी सहकारी बँक, जिल्हा सहकारी बँक किंवा जिल्हा सहकारी बँक, राज्य सहकारी बँक, नागरी सहकारी बँक, राज्य सहकारी बँक, त्यामुळे अभ्यास करून ठेवा. 9 वैधानिक हिशेब तपासणी आणि अंतर्गत हिशेब तपासणी. यानंतर आहे 10 सहकार शिक्षण आणि सहकार प्रशिक्षण. ह्या देखील महत्त्वाच्या कन्सेप्ट आहेत, याच्यावरही फरक विचारला गेलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे फरकांचे प्रश्न होते. 10च फरक दिलेले आहेत, यामधले फरक रिपीट होण्याची शक्यता आहे, म्हणून ह्या फरकांचा अभ्यास करा. त्यानंतर आपल्याला अजून काही इतर महत्त्वाचे फरक वाटत असतील तर त्यांचाही अभ्यास तुम्ही करू शकता, पण प्रथम हे फरक अभ्यासून ठेवा, नंतर बाकीच्या फरकांचा अभ्यास तुम्हाला करता येईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत, ज्यामध्ये संकल्पना स्पष्ट करा, प्रश्न दुसरा जो आहे संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करा, 8 मार्काचा प्रश्न असतो, या संदर्भातले महत्त्वाचे प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.